संत गजानन महाराज पालखी आज मालेगाव शहरात प्रवेश करणार. वारकऱ्यांची सुरू असलेली जी वारी आहे ती ड्रोनच्या माध्यमातून दृश्य समोर. बुलढाणामध्ये संत मुक्ताबाई पालखीचं आगमन होणार. आज बुलढाण्यात करणार पालखी मुक्काम. हिंगोलीतून जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. जिल्ह्यातून तब्बल सत्तरहून अधिक दिंड्या पंढरपूरकडे रवाना. पंढरपूरकडे निघाली अंधवारकऱ्यांची पालखी. हिंगोलीमध्ये अंधवारकऱ्यांच्या पालखीचं आगमन. वारीमध्ये पंधरा वारकऱ्यांचा सहभाग. सांगलीमध्ये तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न. सॉरी सांगलीमध्ये तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा शिवराज्याभिषेक सोहळा हिंदवी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जाणार. देवदर्शन पदयात्रेचं सुद्धा आयोजन. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड होण्याची शक्यता. मुंबई अध्यक्ष निवडीचा निर्णय घेऊन अखेरपर्यंत लागण्याची शक्यता. मुंबई भाजप अध्यक्षपदाच्या नावावर मात्र अजूनही शिक्कामोर्तब नसल्याची माहिती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून दोन दिवसांच्या पुणे दौऱ्यावर. पारिवारिक आणि खासगी कार्यक्रमासाठी पुणे दौऱ्यावर असल्याची माहिती. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव ट्रेनचा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते शुभारंभ. सातशे पेक्षा जास्त प्रवासी करणार प्रवास. पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरे यांच्या शिवसेनेची मातोश्रीवर बैठक. या आढावा बैठकीमध्ये युतीची चर्चा झाली नसल्याचं आमदार सुनील प्रभू यांनी सांगितलं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.